नमस्कार, मी डॉक्टर प्रीती तोटावार, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था, महाराष्ट्र राज्य महिलाध्यक्षा. आपणा सर्वांस दिवाळीच्या मनपूर्वक खूप खूप हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हणजे केवळ एक सण नाही, तर आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. अंधकारावर प्रकाशाचा, दुःखावर आनंदाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करण्याचा हा सण आपल्याला नवचैतन्याचा संदेश देतो. आपल्या पूर्वजांनी दिवाळीच्या माध्यमातून निसर्गाशी एक सजीव नातं फार पूर्वीपासून जपलेले आहे. दिवाळीच्या काळात घरोघरी स्वच्छता केली जायची, कारण वातावरणात आर्द्रता आणि कीटक वाढतात. दिवे लावण्यामागचा उद्देश होता की उष्णता आणि प्रकाशाने शुद्ध ठेवणे, म्हणून दिवे हे आरोग्याचे प्रतीक आहे. आजही आपण ही परंपरा जपतो, कारण स्वच्छतेतून आरोग्य येतं आणि आरोग्यातून आनंद निर्माण होत असतो. हीच दिवाळीची खरी शिकवण आहे. परंतु आजच्या काळात दिवाळी म्हणजे फक्त सजावट, फटाके, धूर आणि आवाज असा समज झालेला आहे. हा आनंदाचा नव्हे, तर प्रदूषणाचा सण बनलेला आहे, कारण दिवाळीमध्ये हवेतील प्रदूषणाचे प्रमाण तीन ते चार टक्के वाढते. ध्वनी प्रदूषणामुळे लहान मुले, वृद्ध आणि प्राणी त्रस्त होतात. श्वसन रोगांचं प्रमाण वाढते. फटाक्यांच्या रसायनामुळे हवामानावर फार मोठा परिणाम होतो. म्हणून नेप्रोच्या माध्यमातून संदेश देऊ इच्छिते, फटाके नाही, फूल आणि दिव्यांनी दिवाळी उजळवूया. प्रकाश फक्त घरात नाही, मनातही पेटवूया. चला, आपण ठरवूया, हरित दिवाळी साजरी करू. मातीचे दिवे वापरू, झाडे लावू, पाणी व वीज वाचवू आणि गरजू लोकांपर्यंत आनंद पोहोचवू. खरी दिवाळी तीच जी निसर्गाला जपते आणि मानवतेला जोडते आणि स्वच्छतेला महत्त्व देते. आपणा सर्वांना पुनश्च परत एकदा दिवाळीच्या हरित, सुरक्षित आणि दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.